नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ऐकूया आजचा स्वामी संदेश. श्रीमंत आई बापाच्या पोटी जन्माला आलेला मुलगा भीक मागताना पाहून आपल्याला त्याची किव येते. त्याचप्रमाणे मनुष्य जन्माला येऊन आपण दुःख करतो हे पाहून स्वामी महाराजांना वाईट वाटते. स्वामी महाराजांनी नामस्मरणरूपी नाव आपल्याला दिलेली आहे, त्यात विश्वासाने बसू. स्वामी महाराज आपला सांभाळ करतील व ते आपणास पैलतीरी नेतील. स्वामी महाराजांचे नाम सुरुंगाप्रमाणे आहे, विकाररूपी दुःखरूपी मोठाले खडकते फोडून टाकते. स्वामी महाराज सांगतात, मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि ती कालांतराने का होईना वर पोहोचल्याशिवाय राहत नाही. हे ध्यानात घेऊन आपण प्रयत्न व कष्टांना महत्त्व देणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामी महाराज सांगतात, तुम्ही फक्त माझे नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. स्वामी महाराजांच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत नाही. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते, तसेच स्वामींच्या नामस्मरणात तल्लीन झाले की अभिमान व अहंकार वितळलाच पाहिजे. स्वामी महाराजांचे नामस्मरण करता करता जो प्रपंच करेल त्याचा प्रपंच पूर्णत्वाला जातो. स्वामी महाराज सांगतात, आपले विचार स्वार्थाचे नसावे. स्वार्थामध्ये अभिमान व अहंकार नेहमी जागृत असतो. पैसा हा परमार्थाला जास्त हानिकारक आहे. पैसा हा अहंकाराला आमंत्रण देत असतो. स्वामी महाराज नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करत असतात व सतत आपल्याला संकटातून वाचवत असतात. स्वामी भक्ती घडण्यासाठी व स्वामी कृपाशीर्वाद प्राप्तीसाठी स्वामी महाराजांची सेवा, स्वामींचे नामस्मरण व स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायी पोथीचे पारायण ही मुख्य साधने आहेत. मनुष्य जन्माला येणे, स्वामी महाराजांची भेट होणे आणि स्वामी महाराजांची कृपा लाभणे या तिन्ही गोष्टी दुर्घट आहेत. स्वामी महाराज सांगतात, स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधीही शक्य नाही. मनुष्य जन्म मिळणे कठीण आहे. मनुष्य जन्म घेऊन स्वामी महाराजांची सेवा व नामस्मरण करणे व त्यांची कृपा प्राप्त करून घेणे हे आपले कर्तव्य आहे. म्हणून चिकाटीने स्वामींचे नामस्मरण करून स्वामी महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.